तू जिजाऊ तू सावित्री, तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची लेक तू आहे. तू सुनीता तू कल्पना, आकाशाची झेप तू आहे. तू सुनीता तू कल्पना, आकाशाची झेप तू आहे. नमस्कार, मी Sushant शिंदे, 9वी अ चा विद्यार्थी, आपणांसमोर विषय मांडतो जागतिक महिला दिवस. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. इतिहास आमचा सांगतो स्त्रीने शत्रू तुडवला. इतिहास आमचा सांगतो स्त्रीने शत्रू तुडवला. राणी लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला. मासाहेब जिजाऊंनी राजा छत्रपती घडवला आणि महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्राच्या भूमीत औरंगजेब रडवला, औरंगजेब रडवला. आज गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत, आज गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येक क्षेत्रात आमच्या महिलांनी इतिहास घडवलाय. घडवलंय की नाही? डॉक्टर, इंजिनियर, वकील, न्यायाधीश, पंतप्रधान, हो राष्ट्रपती देखील आमच्या महिला झाल्या आहेत. बरं, लांबचं कशाला, आताच उदाहरण घ्या ना. आज आदिवासी समाजाच्या महिला राष्ट्रपती आमच्या देशाला लाभल्या आहेत. आपल्या भारत देशाचे संविधान स्त्री पुरुषांना समान हक्क देते. पण मला सांगा, आज आपल्याच देशात स्त्रिया सुरक्षित आहेत का हो? आज आमच्या आया बहिणींवर होणारे अत्याचार कितपत थांबले आहेत? हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या कितपत बंद झाली आहे? आपण सर्वजण मुलींना सांगतो रात्री बेरात्री घराबाहेर पडू नकोस, पण मुलाला का सांगत नाही की स्त्रीचा आदर करावा, सन्मान करावा, तिला त्रास होणार नाही असं तिच्याशी वागावे. पण लक्षात ठेवा, मुलींना कमी लेखू नका. जिव्हाळ्याने पाहिले तर ती बहिणीची माया देते, जिव्हाळ्याने पाहिले तर ती बहिणीची माया देते, लहानग्या बाळाला आईची छाया देते. आणि जे पण कोणी तिच्याशी लढते त्याला ती वाघिणीसारखी फाडते, त्याला ती वाघिणीसारखी फाडते. स्त्री शांत राहते म्हणून तिच्या स्वभावाचा फायदा घेऊ नका, तिचा अंत पाहू नका, कारण ती जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत नदीसारखी, आणि जर का तिच्या एकदा मर्यादा संपल्या तर ती खवळलेल्या समुद्रासारखी आहे. बरं, तुम्हाला माहित आहे का, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे यशवंत पेंढारकरांनी का म्हटले आहे? कारण ईश्वर एका वेळी प्रत्येकाची काळजी घेऊ शकत नाही, म्हणून त्यांना आईची निर्मिती केली आहे. बघा ना, आई या शब्दातच त्याचे गूढ लपले आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, म्हणजेच ईश्वराची आत्मा म्हणजेच आई. कित्येक रूपे तुझी असती त्यात प्रेमाचा कळस तू, कित्येक रूपे तुझी असती त्यात प्रेमाचा कळस तू, प्राणवायू कुटुंबा देई तिचं मंगल तुळस तू, प्राणवायू कुटुंबा देई तिचं मंगल तुळस तू, तिचं मंगल तुळस तू. विज्ञान सांगते जर एखाद्या व्यक्तीला 9 डेसिबल पेक्षा जास्त त्रास झाला तर ती व्यक्ती मरते. पण जेव्हा एखादी गर्भवती महिला आपल्या बाळाला जन्म देते ना, तेव्हा तिला 12 डेसिबल इतका त्रास होत असतो, तरी सुद्धा ती मरत का नाही? कारण तिच्या अंगात तेवढी द्रवशक्तीच असते.
बरं, तुम्हाला माहित आहे का स्त्रीचे अश्रू किती मोलाचे असतात? सीतेच्या अश्रूंनी रामायण घडले, द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडला आणि राणी लक्ष्मीबाईंच्या अश्रूंनी रयत शिक्षण संस्था घडली, रयत शिक्षण संस्था घडली. एक स्त्री म्हणजे कोण असते याचे उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एका व्यक्तीने एका महिलेला प्रश्न विचारला, तुम्ही गृहिणी आहात का नोकरी करता? तर खरोखरच त्या महिलेने दिलेले उत्तर हृदयस्पर्शी होते. ती म्हणते, मी पूर्ण वेळ नोकरी करते. मी सकाळी गजर आहे, त्यानंतर मी घरातली वेटर आहे, मी घरातली धोबीन कामवाली आहे, मी मुलांसाठी शिक्षिका आहे, घरातल्या मोठ्या लोकांसाठी परिचारिका आहे, माझ्या नवऱ्यासाठी मी मैत्रीण, बायको, प्रेमिका आहे, मुलांसाठी तर अलादीनचा चिराग आहे. घरात मी सतत हजर असते, घराची रक्षा करणारी आहे. माझे काही कामाचे वेळ तास नाही, मला कुठला पगार नाही, भत्ता नाही, प्रमोशन मिळत नाही, ना कुठली इन्क्रीजमेंट आहे, तरी सुद्धा मला प्रश्न विचारला जातो की दिवसभर तू काय करतेस? शांत राहणे हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. शांत राहणे हा स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे. वरून जरी पाणी असले तरी आतून ती आग आहे. वागणे तिचे एकदम कडक आणि सक्त आहे, कारण तिच्या अंगात मा जिजाऊंचं रक्त आहे, मा जिजाऊंचं रक्त आहे. जाता जाता या व्यासपीठाची रजा घेताना एवढंच म्हणू इच्छितो, तुझ्या शक्तीला सलाम, तुझ्या कर्तृत्वाला सलाम, तुझ्या शक्तीला सलाम, तुझ्या कर्तृत्वाला सलाम, तुझ्या धैर्याला सलाम. कितीही लढलीस, कितीही पडलीस, कितीही सोसलंस, तरी तूच तुला सावरलंस, तूच तुला सावरलंस. धन्यवाद.